नमस्कार, गुड मॉर्निंग. आपण आज लाडकी बहीण योजना जी आहे त्याचे जे नवीन नियम आहेत ते आपण बघणार आहोत. कारण आता लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन निकष आलेले आहेत ते आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये खूप काही बदल झाले आहेत, थोडेफार बदल झाले आहेत. नवीन निकषानुसार बहिणीचे वय हे 18 ते 65 एवढे असावे. महिलेचे वय 18 ते 65 असेल तर त्यामध्ये त्या काउंट केले जातील. त्यामध्ये वार्षिक उत्पन्न जे असेल कुटुंबाचे ते 2.5 लाखाच्या आत असावे. त्याच्यापुढे जर उत्पन्न असेल तर त्या महिलेला ग्राह्य धरलं जाणार नाही, त्या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. कुटुंबातील कोणालाही सरकार नोकरी नसावी. या कुटुंबात जर कोणाला सरकारी नोकरी असेल तर त्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ त्यांना मिळणार नाही आहे. तसेच इन्कम टॅक्स कोणीही भरत नसावे. कुटुंब म्हणजे ज्यांचं रेशन कार्ड ज्यांचं सर्वांचं नाव आहे त्यावेळी कोणी इन्कम टॅक्स भरत नसावे. जर कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर अर्थातच त्या महिलेच्या त्या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. कारण ही जी योजना आहे ती गोरगरीब महिलांसाठी काढलेली आहे, गरजू महिलांसाठी आहे. त्यामुळे त्यांच्याकडे चारचाकी वाहन नसावी माफक अपेक्षा आहे. जर चारचाकी वाहन असेल तर अर्थातच त्यांना त्या लाभ मिळणार नाही आहे. कारण गरीब आणि गरजू महिला की ज्यांना काही उदरनिर्वाह साधन नाही आहे त्यांच्यासाठी योजना आहे. त्यावर संजय गांधी किंवा श्रावणबाळ या ज्या सरकारी योजना आहेत या योजनेचा लाभ घेत त्या महिला घेत नसाव्यात. संजय गांधी योजना आहे किंवा श्रावणबाळ योजना आहेत या योजनेत देखील त्यांना गव्हर्नमेंट पैसे देत असते. या योजनेचा जर का लाभ घेत असेल त्यांचा दुहेरी लाभ होईल, त्यामुळे त्यांचं नाव काढण्यात जाईल. त्यासाठी अंगणवाडी सेविका आहेत त्या घरोघरी जाऊन सर्वे करणार आहेत व कोणत्या महिला त्याचा पात्र आहेत का नाही ते चेक करतील. जर का त्यामध्ये जर का तुमचं नावातून नाव काढण्यात येईल. जर का अपात्र महिला स्वतः नाव कमी केलं नाही तर अर्थात कारवाई केली जाणार आहे. कारण अपात्र महिला पैसे जाते, त्यामुळे लवकर नाव काढून टाका.